लहान मुलांनी भरवला आठवडे बाजार. शिवविद्या प्रसारकचे बालविकास मंदिर सातव हायस्कूल या ठिकाणी आज आठवडे बाजार हा उपक्रम राबवण्यात आला आहे. शिक्षक स्टाफ व सर्व विद्यार्थी यांनी हा उपक्रम राबवला आहे. प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी बारामतीचे नगरसेवक संतोष जगताप, बारामती टाइम्स संपादक मनसूरभाई शेख, AVB माझा न्यूज चॅनलचे प्रतिनिधी सिकंदर शेख उपस्थित होते. यामध्ये लहान मुलांना व्यवहारिक ज्ञान मिळावं म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला आहे. लहान विद्यार्थी या उपक्रमामध्ये पालेभाज्या व खाऊचे स्टॉल असे अनेक प्रकारचे स्टॉल विक्री करण्याकरता त्यांनी लावले होते. यामध्ये पालकांनीही आनंद घेतलाय. प्रतिनिधी सिकंदर शेखसह AVB माझा, बारामती.
नमस्कार, मी श्री शेंडे संकेत पोपटराव, बालविकास मंदिर, कसबा बारामती या शाळेत सहशिक्षक म्हणून काम करतो. आज आमच्या शाळेत आनंदी बाजार म्हणजेच आठवडे बाजार या उपक्रमाचं आयोजन केलेलं होतं. या कार्यक्रमाला बारामती टाईमचे संपादक श्री मनसूरभाई शेख तसेच सिकंदरभाई शेख, बारामती नगराचे नगरसेवक श्री संतोषजी जगताप, आमच्या माध्यमिक विभागाचे उपशिक्षक श्री सावंत सर तसेच प्राथमिक विभागाचे मार्गदर्शक श्री शिर्के सर हे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले होते. हा उपक्रम घेण्यामागचा प्रमुख उद्देश हा शालेय जीवनापासूनच मुलांना व्यवहार ज्ञानाची आवड निर्माण व्हावी व व्यवहार ज्ञान म्हणजे काय या गोष्टींची माहिती व्हावी याकरिता हा उपक्रम आयोजित केलेला होता. या उपक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. ज्या विद्यार्थ्यांनी आपले स्टॉल लावले होते त्यामध्ये प्रामुख्याने भाजी मंडई, फळभाज्या, खाद्यपदार्थ, स्टेशनरी असे बाजारात ज्या ज्या प्रकारचे स्टॉल असतात त्या त्या प्रकारचे सर्व स्टॉल लावलेले होते. तसेच जे विद्यार्थी खरेदीला आले होते त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा मनसोक्त आपल्या खरेदीचा आनंद घेतला. त्यानंतर महिला पालक असतील, पुरुष पालक असतील, या सर्वांनी या उपक्रमाचा भरभरून असा आनंद घेतला. सर्व विद्यार्थी, सर्व महिला पालक हा कार्यक्रमामुळे खुश झाले होते, आनंदित झालेले होते. अशा प्रकारे आज हा उपक्रम शाळेमध्ये आयोजित करून सर्व विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञानाविषयी माहिती देण्यात आली. धन्यवाद.